सर, काल नाना पटोले आले होते लातूरला. त्यांना आम्ही असं म्हणालो की विधानसभेला वंचित बहुजन आघाडी जी आहे ती काँग्रेससोबत येऊ शकते. ते म्हणाले Prakash Ambedkar आंच्या मनात काय चाललंय आम्हाला कळत नाही आहे आणि त्यांनीच ठरवावं की काय चाललंय.
त्यांचं BJP बरोबरचे असणारे संबंध उघडे झालेले आहेत आता आणि काँग्रेस पक्षाने त्याच्याबद्दलचा असणारा निर्णय घेतला तर अधिक चांगला आहे. मला लातूरमधले सुद्धा अनेक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असणारा फोन करून सांगितलेलं आहे की आम्ही असणारा काँग्रेसचे उमेदवार जे आहेत हे बरोबर नाहीत याची आम्हाला दिसते त्या ह्याच्यामध्ये, आणि म्हणून आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार करतो असं ते म्हणालेले आहेत. आणि म्हणून त्याला आणि ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधली आहे, त्याला अनुसरून मी असताना म्हणालो की येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसवाले जर तयार असेल तर एकत्र आपण विधानसभा त्या ठिकाणी लढू शकतो. कारण का आत्ताच्या बॅकग्राऊंडवरती आपण बघितलं तर काँग्रेस पक्षाचं Uddhav Thackeray ंनी आणि NCPने सँडविच केले अशी परिस्थिती आहे. तेव्हा काँग्रेसला पुन्हा सँडविच व्हायचं नसेल तर ते आमची ऑफर स्वीकारतील.
मोदी म्हणतात सर, संविधान बदलणार नाही.
वारंवार सर वंचितला भाजपची बी टीम म्हटलं जातं.
आणि संविधान बदलण्याच्या गोष्टी कोणाची बी टीम आहे ते कळेल. Thank you very much.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.